Hello guys, I hope तुम्ही सगळे व्यवस्थित असाल. तर आजचा ब्लॉग आहे, आपण चाललोय देवाला पाया पडायला. आता थोड्या वेळाने मी आपला कालचा ब्लॉग टाकतो, सो तुम्ही तो आज बघून घ्या. तर आम्ही चाललोय गाडीत बसायला. मी गाडीत बसल्यावर तुम्हाला थोडं बोलतो, बघू कुठं काय कसं होतंय. तुम्हाला तिथे फक्त तुम्ही कंटिन्यू राहा. त्यांची नुसती गोंगाट चालू आहेत. तर चला, आम्ही गाडीत बसल्यावर तुम्हाला भेटतो. आपण लोकेशन वरती पोहोचलेलो आहोत. आता बघू, पाया वगैरे पडून येतो इथं. तर ओटी वगैरे घ्यायची आहे. गाडी आम्ही तिथं पार्क केली. जातो तर चालत चालत पटकन वर. ऐकटॉन बघू तर किती वेळ लागतो वरती जायला.
ಇಲ್ಲಿ ಎಂದ ಹೋಗಿವು ಹೊಳಿ ಏನ ಗಾಣಗಾಪುರಕ್ಕೆ ಹೋದಾಗ ಸಂಗಮ ಹೋಗ್ತಾರ.
आम्हाला जायचंय वरती तिकडं. पटकन जातो, किती वेळ लागतो बघू. 5-10 मिनिटं मॅक्स टू मॅक्स. कंटाळा आला. ऊन बघा किती. गाडीत तर मी काय शूट केलंच नाही. गाडीत मस्त आरामात बसलो एसी आणि डायरेक्ट आलो. 1.5 तासाचा प्रवास करून इथं आलो. तर किती वेळ लागतोय तिथं जायला आता? 10-15 मिनिटं मॅक्स टू मॅक्स लागतील आम्हाला जायला. तर जातो वरती, जाऊन बघू काय तुम्हाला वरती दाखवतो. असं हे मंदिर आहे इथं, खूप जुनं मंदिर आहे. इथं अशी ही सीडी खेळली जाते. आमचं पाया वगैरे पडून झाले. तिथे जास्त व्हिडिओ काय काढली नाही आतमध्ये. हा सगळा एरिया इकडचा असा. इथं कुठेतरी मी एक फोटो दाखवेल तुम्हाला, तर तुम्ही बघून घ्या. अशी देवी आहे तिथे, तुम्ही सुद्धा येऊ शकता.
बघू पुढचा प्लॅन काय, गाणगापूरला जायचा प्लॅन होतोय. गेलो तर तिथं पण मी सगळं थोडंफार शूट करेन. तर बघू काय होते ते, तुम्ही तोच तर कंटिन्यू राहा. गाईज आता गाडीजवळ आलेलो आहे, गाडी इथं लावलेली. आता आपल्याला जायचंय गाणगापूरला. तर बघू पुढचा प्रवास आपण चालू करू. थोडं बरं वाटलं देवाच्या पाया वगैरे पडलो. ते कसं तुम्हाला आता मला हिस्ट्री माहीत नाही इथल्या देवाची जास्त काय, पण ते देव म्हणतात जागृत आहेत असं वगैरे सगळं आहे इथं. थोडं बरं वाटलं पाया वगैरे पडलो. ते कसं ते बांबू म्हणजे ते झाडातून उगवलेलं देवी आहे ती, असं काहीतरी आहे त्याच्या मागचं रिझन. मी मगाशच्या ह्याच्यामध्ये बोललो, फोटो दाखवतो मी काहीतरी एक फोटो काढून थोडे दोन तीन ते तुम्हाला दाखवतो. तर आता आपण भेटू डायरेक्ट गाडीचा काय थोडंफार सिनेमॅटिक घ्या, तर डायरेक्ट भेटू आपण गाणगापूरला. चला गाडी आम्ही गाणगापूरच्या आधी संगमनेरला आलोय पाया पडायला. आधी इथं पाया पडू आणि मग गाणगापूरला जाऊ. असं मस्त की व्ह्यू आहे इथं पैकी. गाडीत आणि माझं एक तर डोकं दुखतंय म्हणून मी गाडीत काय शूट नाही केलं आणि झोपलो थोडा वेळ. डायरेक्ट इथं आलो, मग इथं पाया पडून मग जाऊ गाणगापूरला. असू दे. सगळं असं खाली चाललो आम्ही पाया पडायला. हे अभिनंदन. हे. चल. तर मस्त की एवढं धूप वगैरे केलं, दूर बघा बाबा.
दिल्लीत घडला हरियाणात घडला, राजस्थानमध्ये घडला.
मध्ये पाया पडायला सगळेजण. बघू कुठे एक देव आहेत ते. आता बरं वाटलं, एवढं डोकं दुखायला लागलं गाडीत की काय बोलू. सगळं असं लावलेलं आहे बापरे. दुकान आहे. सगळं अशी दुकानं लावलेली असतात इथं. बघू काय भेटतंय, चांगलं वाटलं तर घेऊ काहीतरी, नाहीतर मग पाया पडून जाऊ. कॅमेरा ओपन करून देतील की नाही माहित नाही. कॅमेरा ओपन करून दिला तर मग चांगले व्हिडिओ वगैरे काढीन. आणि गाणगापूरमध्ये पाया पडून वगैरे आलो आणि थोडं आता पुढे आलो. गाणगापूरमध्ये जास्त काही शूट केलं नाही आणि तिथं अलाउड नव्हतं. तर आलो एक पाया पडायला इथं. काय बोलतो? हा माहिती.
आता देवळात आला आम्ही.
हा आता देवळात चाललोय तिथं पाया पडायला. बघू किती वेळ.
काय तर सगळी छोटे मोठे दुकान आहे तिथं पण. आवडलं तर घेईन, नाही तर नाही घेणार. हो, किती वेळ लागतोय बघू आता. तर चालत चालत जातो, डायरेक्ट मंदिरात भेटतो तुम्हाला. आम्ही चाललोय दर्शनाला, डायरेक्ट VIP दर्शन. श्रीपाद वल्लभाय दिगंबरा. असं हे. तर आम्ही चाललोय दर्शन घ्यायला, डायरेक्ट दर्शन. मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे, चाललोय बाहेर. बरं वाटलेलं आहे दर्शन वगैरे करून.
सुपर सुपर सुपर, असं कर रे, असं कर.
चला आता आम्ही चाललो बाहेर. मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. आता डायरेक्ट भेटू आपण घरी, कारण की आता खूप थकलो परत ट्रॅव्हल करून. आता आपण डायरेक्ट भेटू घरी.
बरे बरे.
तिथं देवाचं काय फोटो वगैरे काय काढता आले नाही आपल्याला, तिथं अलाउड नव्हतं म्हणून मी काढले पण नाही. चला तुम्ही कंटिन्यू राहा तोच तर. आत्ताच घराखाली पोचलोय, पटकन घरी जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग मी तुम्हाला भेटतो. गाडी वगैरे तिथं पार्क केली आहे, तुम्हाला घरी गेल्यावर मी भेटतो. चला फ्रेश वगैरे होऊन.
गाईज, आत्ता घरीच आहे मी इथं गुलबर्ग्यामध्ये. आता रेडी वगैरे होईल आणि नंतर जाईल पुण्याला जायला निघायचं. आपली ट्रेन आहे 6 वाजता. सो आता आम्ही निघू, 10-15 मिनिटात निघणार आहे आपण. बघू आता काय होतंय, कसं होतंय ते. आता आमची गँग सगळी बसलेली आहे बाहेर.
सगळे फोटो आणि व्हिडिओ पाठवतो.
बघू.
व्हिडिओ पाठवले.
आशुताई.
हाय. निघाले आता सर्व.
आम्ही सर्व निघालो आहोत आमच्या घरात जायला.
बरं वाटलं.
इथं हे मोठ्या आजी बसलेल्या आहे.
अक्का बोलली, ही पहिल्यांदा बोलली ना अक्का.
हाय करा.
हाय.
हा, आता तुम्ही पण याल ब्लॉग मध्ये.
Okay okay.
बस, तुम्हाला आता मी डायरेक्ट थोड्या वेळाने भेटतो. म्हणजे खाली. हे बघा आमची मामी.
ट्रेन मध्ये.
ट्रेन मध्ये नको ग, ट्रेन मध्ये लय लांब आहे. तर इथंच बॅग खाली उतरवताना. Bye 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 सगळ्यांना बाय बाय. एवढी इथं राहतील.
Happy journey.
Thank you, thank you, धन्यवाद. पादे पादे पादे. आता गाईज, आम्ही निघालोय पुण्याला जायला. आपण भेटू आता ट्रेन मध्ये. हा, हॅपी जर्नी. घ्या घ्या, हॅपी जर्नी बोला आता.
Happy journey.
Thank you, thank you. हा हा आता आपण भेटू डायरेक्ट स्टेशनवर ट्रेन मध्ये. काय तिथं बघा, कुठले तरी पक्षी एकदम घोळका करून उडत आहेत. पक्ष्यांचा घोळका बघा किती आहे. अरे काय काय वर्कर गायब झाले. किती आहेत बघा गाईज. तास झाला तर इथं बसलो. आमची ट्रेन काय आलीच नाही. 6 वाजता ट्रेन दररोज येते, आता वाजले किती माहिती नाही, पण आता ट्रेन काय अजून आली नाही. बघू, ट्रेन आल्यावर की आपण ट्रेन मध्येच भेटू. मध्ये बसून एक तास झाला. तर आम्ही कुठेतरी पहिला स्टॉप घेतलाय ट्रेनने. आता डायरेक्ट सेकंड स्टॉप सोलापूरला. तर काय ट्रेनमध्ये जास्त शूट नाही करू शकत मी, जेवढं आहे तेवढ्यातच तुम्ही बघून घ्या. आणि आता जस्ट पुणे स्टेशनला पोहोचलो. आता जाऊ घरी आणि डायरेक्ट झोपू. आजच्यासाठी एवढंच. जर का व्लॉग आवडला असेल तर नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गुड नाईट, टाटा आणि बाय बाय. झोपा आता.